आईने आणि बहिणीने तरुणाला संपवलं, नंतर पुरावा नष्ट करण्याचा देखील प्रयत्न केला. ही धक्कादायक घटना सांगली जिल्ह्यातील तासगावात घडली आहे. ही घटनेमुळे सांगली शहरात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीवरून मृत तरुण मयूर हा आई आणि बहिणीसोबत तासगावात राहत होता. त्याचे आई बहिणीसोबत वारंवार भांडण होत होती. भांडणादरम्यान मृत मयूर हा आई आणि बहिणीला शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करायचा. सततच्या मारहाणीमुळे आई संगीता आणि बहीण काजळ या अस्वस्थ झाल्या होत्या. त्यांचा मृत मयूरवर राग होता. म्हणून आई आणि बहिणीनं दोन्ही मिळून भावाच्या हत्येचा कट रचला. दोन्हीही मयूरला संपवण्याचं ठरवलं. मयूरला गाढ झोप यावी यासाठी त्याच्या बहिणीने पाण्याच्या बाटलीत गुंगीचे औषध टाकले. मयूरला तहान लागल्याने मयूर तो ते पाणी प्यायला. त्यामुळे त्याला गाढ झोप लागली. त्यानंतर आई आणि बहिणीने पहिले त्याला आवाज दिला. तो उठला नाही. याच संधीचा फायदा घेत आईने झोपेत मयूरच्या डोक्यात दगड घालून त्याची हत्या केली. ही हत्या कोणाच्या लक्षात येऊ नये यासाठी त्याची आई आणि बहिणीने मिळून त्याच्या अंगावर कपडे टाकून त्यावर कापूर टाकून त्याला पेटवण्याचा प्रयत्न केला. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी मृत झालेल्या मयूर शरीराचं बारकाईने निरीक्षण केलं. त्यावेळी त्याचं शरीर भाजलेलं होतं. तसेच डोक्यात कपाळाच्या वर जखम दिसली. त्याचा कान तुटलेला होता. त्याच्या नाकातून ओठातून थोडासा फेस आल्याचेही दिसत होते. तसेच मयूर ज्या ठिकाणी मृत अवस्थेत दिसला तेथे रक्तरंजित पाणी व हातात मावेल असा रक्ताने माखलेला दगड दिसला. त्यामुळे पोलिसांना शंका बळावली. त्यांनी मृत मयूरच्या आईची व बहिणीची कसून चौकशी केली असता दोघांनीही मयूरच्या हत्येची कबुली केली.